मित्रांनो, तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज बघा, आज रक्षाबंधन आहे आणि माझ्या लाडक्या बहिणी माझ्यासाठी राखी आणली बघा बांधायला. तर बाबा एकदम भारी लाड अं, माझ्या बहिणी ही पण बहीण मीच, ही पण माझी बहीणच, तो पण माझी बहीणच आहे लाडकी. तर आता अं, माझी तनुच्या बहीण मा, मा कॅमेरा पकडत आहे.
साखर आणायचं आम्ही चहाला साखर.
आता धर, पकड, धर धर कॅमेरा धर लवकर आणि धर ओवा.
गव्हाचा चहा.
ए, कॅमेरा आलं पाहिजे बरं का.
चालेल. शर्ट घातलं नाही, काय नाही, कशाला बसलाय?
अरे असं दे बाबा, त्याला काय होतंय.
अरे टोपी तर किती तुला रुमाल नाही होय.
हात हाय की. आज कुठं रुमाल आणि ती पाठ पाळते.
परत का झालं झालं परत त्या राखी ओवाळायचं ओवाळायचं असतं ना ते.
राखी बांध हातात. राखी हा ही कर, राखी बांध हातात आणि पुन्हा ओवाळ.
बंद करायचं नाही, कंटिन्यू चालू होती ब्लॉग आता.
हं, ओवाळायचं.
माझी लाडकी बहीण राखी बांधती बाबा.
अक्षर शर्ट घातलं नाही, चांगलं फिरलं नाही.
काय
बघतो हां.
मित्रांनो, तुम्ही कमेंट करा, अं, असे रक्षाबंधन अं, कोणासोबत होती.
डोक्यात नाही.
हम्म, झालं.
ब- कुठे ए माझं पाकिट द्या रे, माझं पाकिट तिकडे, नाहीतर म्हणताना आणि तुझ्या खिशात तू तू- नाही बाबा, लय कमेंटला रिप्लाय द्यावा लागतो तुम्हाला.
आता
नको बाबा, ए. हा पन्नास रुपये धर. Happy birthday to you.
तिने ओवाळलं होतं.
झालं झालं की.
हे बंद केलंच नाही.
तर मित्रांनो, अं, अशा प्रकारे बघा देवा हे आणलंय.
मग करत झाले आपण.
हो आता येतोय निघालाय.
चला, माझ्या पुढचं ते ब्लॉग झाला. किती मिनिटात झालाय का ब्लॉग? काय घे, दहा
दहा मिनिट झाला.
दहा नाही, अं,
मिनिटाचा
तसं नाही म्हणत होतं.
बारा मिनिट तेरा चौदा
पुढं असतोय, पुढं आकडा असतोय एक दोन तीन चार.
दोन मिनिटाचा.
सतरा मिनिटाचा आहे.
दोन मिनिटाचा झाला ना.
हम्म.
हा, दोन मिनिटाचा झालाय.
तर मित्रांनो, दोन मिनिटाचा ब्लॉग झालेला आहे. तर आज मी बघा आजचा लुक कसा वाटतोय बघा रक्षाबंधन आणि
ही बाप.
पुन्हा परत ये बांधायला.
लुक कसा बनवल्यावर आहे म्हणते शर्ट घातलं. आता ह्या शर्ट घालायची काय गरज आहे? होय, काय करायचे शर्ट काय हा? तर हो का, अशा प्रकारे रक्षाबंधन साजरा झालेला आहे. तर बाय, लव you. रक्षाबंधनाची तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर भावांनो, बहिणींनो बहिणींनो तुम्ही आपापल्या भावाला राखी बांधली असेल तर खाली कमेंट करा. जर नाही भाऊ नका, बाय बाय बाय, एंड करतो ब्लॉग. आता पुन्हा लय होते बाबा, बोलणं कमी पण शब्द जास्त होते. तर बाय मित्रांनो, गुड नाईट. बाहेर लय पाऊस चालू आहे, काय सांगता. अहो चार चार वाजता आला तरी पाऊस आणि चालूच आहे पाऊस. त्याला भाव पप्पा गेलात भावाला आणायला आणि आम्हाला करायची दूध खीर. बाय, त्याचा एक स्पेशल ब्लॉग होईल.